नमस्कार. सरकारी योजना ह्या राबवल्या जातात. ह्या बऱ्याच योजना लोकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही फॉर्म ऑनलाईन फिलअप करावे लागतात, भरावे लागतात, हे ऑनलाईन फॉर्म तुम्ही सहजरित्या तुमच्या मोबाईलद्वारे भरू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये आता अँड्रॉइड मोबाईल हा येऊ ठेपला आहेच. मग ह्या अँड्रॉइड मोबाईलद्वारे सहजरित्या तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी नक्कीच आपल्या YCC चॅनलला Follow करा, म्हणजेच तुम्हाला ह्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील आणि त्याच पद्धतीने त्या कशा फिलअप करायच्या हे देखील दाखवलं जाईल. मग आज आपण बघणार आहोत शौचालय. मग या शौचालयासाठी जर तुम्हाला पात्रतेच्या यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट करायचं असेल, लाभार्थी म्हणून आपलं नाव समाविष्ट करायचं असेल तर ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करायचं ते आज आपण बघणार आहोत. गावामधील काही लोकांनी लाभ घेतला आहे तरी देखील त्यांना पुन्हा लाभ दिला जातो. तर जर मला आवश्यकता आहे आणि जर मला शौचालय हवंय तर तुम्हाला हा लाभ घेता आलाच पाहिजे. मग त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचा आहे, म्हणजेच अशा लोकांची तुम्हाला गोची करता येईल. त्यांना जर तुम्हाला लाभार्थी यादीमधून हटवायचं असेल तर त्यांना कारण द्यावं लागेल आणि जर तुम्ही पात्र असाल तर मी गॅरंटी देतोय 100% तुम्हाला 12,000चा हप्ता हा भेटलाच जाईल, दिलाच जाईल. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसा फिलअप करायचा हे बघणं आवश्यक आहे. चला तर ते प्रथम बघून घेऊयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. या पद्धतीने ओपन झालेला आहे. इथे तुम्हाला लिहायचं आहे SBM स्वच्छ भारत मिशन 2 रजिस्ट्रेशन. हे का लिहितोय तर हे सोप्या पद्धतीने ती वेबसाईट तुमच्यासमोर ओपन झाली पाहिजे. त्यासाठी मी स्वच्छ भारत मिशन SBM 2 registration हे टाईप करून एंटर करतो. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा स्वच्छ भारत मिशन रजिस्ट्रेशन ही जी काही वेबसाईट दिसते ही वेबसाईट तुम्हाला इथे ओपन करून घ्यायची आहे. ही ओपन केलेली वेबसाईट या पद्धतीने तुम्हाला दिसून येईल. इथे तुम्हाला तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही नाव असेल ते पूर्ण नाव इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे आणि तुम्ही मेल फिमेल जे काही तुमचं जेंडर असेल हे जेंडर तुम्हाला ठरवायचं आहे आणि मग ते टाकून घ्यायचं आहे.
Good question. You are a good question.
Me mail आहे ते मी मेल इथे टाकून घेतोय. त्यानंतर तुमचं ॲड्रेस पूर्ण लिहा इथे.
नंतर आपल्याला इथे स्टेट सिलेक्ट करायचा आहे. हा स्टेट सिलेक्ट करून घ्या. जो काही तुमच्यासमोर इथे कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा टाकून घ्या आणि सबमिट ह्या बटनवरती क्लिक करा. सबमिटवरती बटनवरती क्लिक केल्यानंतर you have registered successfully, जबरदस्त अशा पद्धतीने आपलं रजिस्ट्रेशन हे झालेलं आहे. मी ओके करतोय. ओके केल्यानंतर मला पुन्हा इथे लॉग इन वरती जायचं आहे. लॉग इन वरती गेल्यानंतर जे काही मी रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते लॉग इन करून घ्यायचं आहे. जो काही तुमचा मोबाईल नंबर तुम्ही टाकलेला आहे तो इथे टाकून घ्या आणि गेट OTP वरती क्लिक करा. गेट OTP वरती क्लिक केल्यानंतर तो OTP तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. पुन्हा एकदा कॅप्चा मी इथे फिलअप करतोय आणि साइन इन वरती क्लिक करतोय. ह्या पद्धतीने तुमच्यासमोर एक नवीन इंटरफेस ओपन झालेला दिसून येईल. इथे तुम्हाला लेफ्ट हँड साईडला जर गेला तर तुम्हाला न्यू ॲप्लिकेशन आणि व्ह्यू ॲप्लिकेशन असे दोन टॅब दिसतात. आपल्याला नवीन ॲप्लिकेशन करायचं आहे शौचालयासाठी,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
नाही शौचालयासाठी. तर न्यू ॲप्लिकेशनवरती क्लिक करतोय. इथे क्लिक केल्यानंतर काही गाईडलाईन्स येतात, हे गाईडलाईन्स वाचून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, तुम्हाला ज्या डिस्ट्रिक्टमधून टाकायचं आहे. इकडे लक्ष द्या, महाराष्ट्रातील कुठलाही नागरिक हा फॉर्म भरू शकतो. समजलं? कुठलाही नागरिक ज्याला शौचालय बांधायचं आहे, त्याला त्याचा निधी हवा आहे, असा व्यक्ती हा फॉर्म भरू शकतोच. त्यानंतर मी ते ब्लॉक सिलेक्ट करतोय, तालुका सिलेक्ट करा, तुमची ग्रामपंचायत कुठली आहे त्या पंचायतचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं गाव आणि गावामध्ये असणारे पाडे, समजा एखादा पाडा असेल तर त्या पाड्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करू शकताच. इकडे लक्ष द्या, इथे तुम्हाला तुमच्या आधार कार्डवरती जे नाव आहे, आधार कार्डवरती जे नाव आहे, जसं नाव आहे ते इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. जो तुमचा आधार कार्ड असेल तो आधार कार्ड नंबर इथे प्रॉपर टाकून घ्या आणि कन्सर्नवरती क्लिक करून व्हेरीफाय आधार नंबरवरती क्लिक करा. तुमचा आधार व्हेरीफाय केला जाईल, नक्कीच व्हेरीफाय सक्सेसफुली. या पद्धतीने आधार तुमचं व्हेरीफाय झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या वडिलांचं नाव लिहायचं आहे, फादर नेम, तुम्ही जेंडर पुन्हा एकदा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, तुम्ही मेल आहात फिमेल आहात, मेलवरती क्लिक करतोय. त्यानंतर कॅटेगरी APL आणि BPL, जर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील असाल तर तुम्हाला BPL select करायचं आहे. जर तुमचं रेशन कार्ड हे दारिद्र्य रेषेखालील असेल तर तुम्हाला BPL select करायचं आहे, अदरवाईज तुम्ही APL select करू शकता. त्यानंतर तुमची कॅटेगरी, सब कॅटेगरी म्हणजेच तुम्ही कास्ट वाईज जर असाल, ST SC असाल, स्मॉल मार्जिन फार्मर असाल, जर तुमचं 1 हेक्टरपेक्षा कमी जमीन असेल तर तुम्हाला स्मॉल मार्जिन हे सिलेक्ट करावं लागेल. ST असेल तर ST select करा, SC असेल तर SC select करा. ह्या पद्धतीने तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. तर मी ते स्मॉल मार्जिन फार्मर हे सिलेक्ट करतोय. आधार कार्ड नंबर तो ऑटोमॅटिकली आलेलाच आहे. तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर पुन्हा इथे पुट करायचा आहे.
आणि तुमचा ईमेल ID असल्यास इथे तुम्ही टाकू शकता, जर नसेल तर टाकण्याची आवश्यकता नाहीये. पुन्हा आपल्याला इथे पूर्ण ॲड्रेस लिहून घ्यायचा आहे. आणि इकडे लक्ष द्या, ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला इथे बँक डिटेल्स टाकायचे आहेत. ज्या बँक डिटेल्स तुम्ही टाकणार आहे, जो काही तुमचा फंड असणार आहे किंवा जे काही तुमचं अनुदान असणार आहे, हे अनुदान त्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला IFSC code properly टाकून घ्यायचा आहे. जो तुमची बँकेची डिटेल्स तुम्ही टाकताय तो IFSC code तुम्ही इथे प्रॉपरली टाकून घ्या आणि साईटला क्लिक करा. इथे नो your IFSC कोडवरती क्लिक करू नका, साईटला क्लिक करा, ऑटोमॅटिकली ती डिटेल्स तुम्हाला इथे येऊन जाईल. जर तुम्ही नो your IFSC कोडवरती क्लिक केलात तर एक्झिट होतं, पोर्टलचा इश्यू आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
साईटला क्लिक केल्यानंतर हे तुमचं ऑटोमॅटिकली फिल झालेलं इथे दिसून येईल. आता तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे. जो काही तुमचा अकाउंट नंबर असेल तो तुम्ही टाकून घ्या आणि तुम्हाला तुमचा अकाउंटचं स्कॅन केलेले डॉक्युमेंट, जर तुम्ही मोबाईलमधून फॉर्म भरताय तर मोबाईलमध्ये जर तुम्ही व्यवस्थित फोटो काढून घेतलेला असेल किंवा जर तुम्ही PC मध्ये फॉर्म भरताय तर तुम्ही स्कॅन केलेलं डॉक्युमेंट असेल ते तुम्हाला इथनं स्कॅन ह्या डॉक्युमेंटवरती क्लिक करून तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. इथे मी अप्लाय या बटनवरती क्लिक करतोय. अप्लाय केल्यानंतर तुमचा फॉर्म हा सबमिट होऊन जाईल. जबरदस्त अशा पद्धतीने ॲप्लिकेशन हे सबमिट झालेलं आहे. ॲप्लिकेशन सबमिट झाल्यानंतर तुमच्यासमोर हे ॲप्लिकेशन नंबर येईल. हा ॲप्लिकेशन नंबर तुम्ही नोट करून ठेवू शकता. तसंच तुम्हाला मोबाईलवरती OTP देखील येऊन जाईल.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आणि हा ओकेवरती क्लिक करतोय. ओकेवरती क्लिक केल्यानंतर हे तुम्हाला विथिन 7 डेज ते 15 डेजपर्यंत यावरती तुम्हाला रिप्लाय येईल. जर रिप्लाय आला नाही तर तुम्हाला लॉग इन करून बघायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे व्ह्यू ॲप्लिकेशनवरती यायचं आहे. व्ह्यू ॲप्लिकेशनवरती ट्रॅक स्टेटसनुसार तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन हे ट्रॅक करू शकता. नक्कीच जर तुम्ही पात्र झालात किंवा पात्र असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाईल आणि जर दिला नाही तर कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला यावरती कुठे कंप्लेंट करायची, कुठे अर्ज करायचं हे नक्की सांगेन.
Oh shit! No!
आणि नक्कीच आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली जी घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.